नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द गावामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत जो जो तो पन्नास एकरचा जो सोलर प्लॅन जो तयार झाला तर बा त्याचं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसून आणि अ, स- लाखोचं नुकसान. तर या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत, शेतकरी आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात का बा शेतकऱ्याची खरंच नुकसान आहे का? आपलं नाव?
माझं नाव भगवान सुखराज जाधव, गट क्रमांक एकशे चौतीस. अं, इथं आमच्या बाजूला पन्नास एकरमध्ये एक सोलरचा प्लॅन्ट झालेला आहे आणि त्या प्लॅन्टच्या कामाच्या टायमाला आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुमचं आमच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी येऊन आमचे नुकसान होऊ शकते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तो पाणी आम्ही काढून देऊ आणि आज त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता त्यांनी पाणी याचं कुठलंही नियोजन न केल्यामुळे आज शेतामध्ये तुम्ही परिस्थिती बघत असाल, पूर्णतः पूर्ण पाण्याचे जमिनीमध्ये खंगाळ पडून लाखो रुपयाचे बियाणं, खतं याचे नुकसान होऊन आमची पूर्णतः जमीन या ठिकाणी माती होऊन गेलेली तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. तर याची जबाबदारी या कंपनीने घेतलेली होती. तसे कंपनीने आम्हाला नोटरी देखील करून दिली होती की आम्ही सदरील पाणीचे पूर्ण नियोजन करू आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन त्यांनी केलं नाही. त्याच्यामुळं माझे या ठिकाणी लाखो रुपयाचे नुकसान होऊन चार ते पाच पाच सात एकर मध्ये आज तुम्ही बघत असाल इतकं पाणी येऊन पूर्ण जमिनीमधलं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की आम्ही पंधरा दिवसापूर्वी मक्का लावलेला आहे. तर या शेतामध्ये तुम्हाला जर मक्का दिसत असेल तर बघून घ्या, त्याच्यात पूर्ण पाणी घेऊन पूर्ण डॅमेज झालेलं आहे पीक. आणि आता याची जर नुकसान भरपाई कंपनीनं दिली नाही किंवा याची कंपनीने कुठली ऍक्शन घेतली नाही तर आम्हाला कुठल्या तरी शेतकऱ्याला एखादा भाव लावा किंवा याच्या संदर्भामध्ये आम्ही
केलं का बा तुम्हाला तर त्याच्यावर का बा तुम्हाला काहीतरी दुश्मन रोखोट म्हणा
कागदपत्री तर कंपनीनं पहिले लिहून दिलं होतं ना, कागदपत्राला काय किंमत आहे? आज माझे नुकसान झाले, मी काय भरपाई देणार आहे का? माझे नुकसान आज वेळ गेली, माझं खूप गेलं, याची जबाबदारी.
नाही, जर तुम्हाला बा जर अ, स- अ, यांनी का बा तुम्हाला लेखी आश्वासन दिलं तर?
लेखी आश्वासन पहिले दिलेलं आहे ना, माझ्याकडे त्यांची नोटरी केलेली आहे ना कंपनीनं. कंपनीने स्वतः पहिले लेखी आश्वासन दिलेलं आहे ना, त्याचा पुरावा मी तुम्हाला दाखवतो. त्यांनी कोर्टात आम्हाला नोटरी करून दिली. आमचं काम आम्ही होऊ देत नव्हतो. आम्हाला माहित होतं की पाण्याची कंडिशन बिकट होणार आहे इथं. तर कंपनीने सांगितलं की आम्ही पूर्ण पाण्याचं नियोजन करू. मग कुठे गेलं त्यांचं नियोजन? काय केलं त्यांनी कंपनीनं? शेतकऱ्याचं नुकसान करण्याचा कंपनीचा उद्देश आहे का? प्रायव्हेट एक कंपनी आहे का ती करोड रुपये कमवते. शेतकऱ्याच्या याच्यात पाणी घालून दिलं, त्यांचं नियोजन नव्हतं का?
समक्ष आपण बघू शकता बा शेतकऱ्याची तळतळ. तर आपण नाही का स- दुसऱ्या शेतकऱ्याकडे जाणार आहोत का बा परत का बा तुमची काय प्रतिक्रिया आहे बा?
हे आमचं नुकसान झालेलं आहे. तिथं मक्काच्या बी आम्हाला आता बी याचं ते करून द्यायला पाहिजे ताबडतोब. आम्हाला बी घ्यायला आम्ही पहिलेच उधार आणलेलं होतं. आता आम्हाला दुकानदार बी बी देईन नाही. आमचं कसं एवढे पंधरा दिवस वाया गेले, लेबर ते खर्च वाढला. आम्हाला अर्जंटमध्ये याची भरपाई द्यावं लागेल.
जर जर तुमची जर नाही नुकसान भरपाई केली तर तु- तुम्ही पुढचं टोकाचं पाऊल काय उचलणार?
ते नाही सांगू शकत.
आम्ही आता पाहू, आता त्यांच्या दोन दिवस आम्ही त्यांना वेळ देऊ. दोन दिवसानंतर आम्ही सांगू.
बरं, आपण अ, स- जे स्पॉटवर आलेले आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुमची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात?
आमच्या मतानुसार त्यांचे जे नुकसान झालेलं आहे, कंपनीने त्यांची नुकसान भरपाई देऊन त्यांच्या त्यांच्या पाण्याचा त्यांना बंदोबस्त करायला द्यावा, हीच आमची विनंती आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
लोणी खुर्द येथे झालेल्या जास्त पावसामुळे आज हा जो सोलर प्लॅन झालेला आहे, यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिलेलं आहे की भविष्यात पाणी येणार आहे, त्याचं आम्ही मोबाईल नियोजन करू. परंतु आता इथं बघितल्यानंतर आम्ही प्रत्यक्षदर्शी बघण्यास आलो तर इथं बऱ्यापैकी शेत ज्यामध्ये पाणी आज साचलेलं आहे ते पाणी योग्य रीतीने निघाले गेलं नाही. आता या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे, आता ह्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना एवढंच सांगण्यात अं, हे आहे की त्यांनी लवकरात लवकर इथे येऊन पाहणी करावी आणि यांचं पुढील जे पाणी येणार आहे त्याचं योग्य नियोजन करून झालेल्या या नुकसानीची त्यांना कमीत कमी म्हणजे नाही जास्त, आता एवढा वेळ गेला, मजुरी गेली, बियाणं गेलं, अं, खतं गेले, तर याचं वालं नुकसान भरपाई म्हणून काहीतरी मोबदला देण्यात यावा, एवढंच आश्वासन या माध्यमातून मी करतो.
आपण बघू शकता बा लोणी गावचे सरपंच आहे बा की यांनी सुद्धा बा शेतकऱ्यांसाठी फुलना फुलाची पाकळी दे- देण्यात यावा बा का. मी K,B न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, लोणी खुर्द.